सेवा
ऐका मंडळी, बडपिंपरी ते घोगरगाव या दिवशी ज्यांनी झेंडा धरला होता आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर प्रसाद घ्यायला यायचा. कोणी असो आता त्यांनी लक्षात ठेवायचं कोण होते. बडपिंपरी ते घोगरगाव पहिल्या दिवशीची जी पदयात्रा होती त्या दिवशी ज्यांनी झेंडे आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचे. चला लवकर लवकर या. मिरजगाव ते वाकी, मिरजगाव ते वाकी दुसरा दिवस या दिवशी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यावं.
या सायरस बाबाजी, ते पत्रिका नंतर वाटा हो, महत्वाचं हे आपले नारळ त्यानंतर पत्रिका आपण जाहीर करून देऊ. सायरस बाबाजी नारळ द्या. या इथे. या गुंजटकर बाबाजी नारळ द्या. या यादव बाबाजी द्या.
मिरजगाव ते वाकी या दिवशी ज्यांनी झेंडा धरला होता, महिला विभाग बॅनर आणि झेंडा धरलेला होता त्यांनी समोर यायचं आहे.
बायाला द्या. या, या. या मनोहर दादाजी मचाने हा नारळ द्या चला.
तिसऱ्या दिवशी शिराळा ते पारगाव जोगेश्वरी, शिराळा ते पारगाव जोगेश्वरी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचं आहे.
दत्तरा दादा, दत्तरा दादा, या सर्व संयोजक उभा राहा. आपल्याला नारळ द्यायचे सर्वांना. प्रत्येकाची नावं घेणे. मुरलीधर दादाजी वचारे, मधुकर दादा शास्त्री करता, शास्त्री करता इथे
आष्टी आष्टी ते मातकुळी, आष्टी ते मातकुळी या दिवशी ज्या महिलांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचं आहे. कारण झेंडे धरले ते गावं तुमच्या लक्षात आहेत की नाही हे बघायचे आम्हाला, आमच्याकडे नोंद आहे तुमची. आष्टी ते मातकुळी पुरुषांचं नंतर करू, आधी महिलांचं. हा, वनदेव, रामदरा, सौताडा आणि साखर या दिवशी ज्यांनी झेंडा धरला होता, बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचं आहे.
काय पाहिजे?
रामदराला कोणी झेंडा धरला होता?
कुठं?
महिला विभाग.
हा,
महिलांना विनंती आहे, सूचनेकडे लक्ष द्या. रामदरा, सौताडा, साखर या दिवशी ज्यांनी झेंडा धरला, बॅनर धरला त्यांनी समोर यायचं आहे.
असं आहे का?
पाटोदा ते भायाळ वस्ती मुक्काम, पाटोदा ते भायाळ वस्तीचं भायाळ वस्तीवर जो मुक्काम झाला त्या दिवशी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचं आहे.
लिंबा गणेश ते पोहीचा देव, लिंबा गणेश ते पोहीचा देव या दिवशी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला त्यांनी समोर यावं. लिंबा गणेश ते पोहीचा देव या दिवशी ज्या महिलांनी बॅनर झेंडा धरला त्यांनी समोर यावं. आणि काल पाली ते बीड कालचा ज्यांनी झेंडा धरला होता त्या बोराळा येथील ज्या महिला आहेत, कालचा झेंडा ज्यांनी धरला होता त्यांनी समोर यायचं आहे.
या ज्यांची ज्यांची नावं घेतली त्यांनी महिलांनी पटपट यायचे, नंतर जायचे.
पुरुष मंडळी पदयात्रेच्या पहिल्या दिवशी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचंय. बडपिंपरी ते घोगरगाव, चला या.
समोर जा, तिकडे बाबा लोक आहेत, शास्त्री बाबा आहेत, उद्योगकर बाबा आहेत, समोर समोर जा.
पदयात्रेच्या दुसऱ्या दिवशी
काही महिला तिकडे जा.
पदयात्रेच्या दुसऱ्या दिवशी मिरजगाव ते वाकी, मिरजगाव ते वाकी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला त्यांनी समोर यायचं आहे. पदयात्रेचा तिसरा दिवस शिराळा ते पारगाव जोगेश्वरी, ज्या दिवशी आपली पदयात्रा पावसामध्ये भिजली होती त्या दिवशी कोण झेंडा बॅनर धरला होता? धन्यवाद धन्यवाद. शिराळा ते पारगाव जोगेश्वरी पाऊस आला त्या दिवशी ज्यांनी झेंडा धरला होता, बॅनर धरला होता त्यांनी समोर यावं. आष्टी ते मातकुळी, आष्टी ते मातकुळी या दिवशी ज्यांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यायचंय. लाजायचं नाही मंडळी, हा प्रसाद आहे. आष्टी ते मातकुळी या दिवशी ज्यांनी झेंडा धरला त्यांनी समोर यावं. या भोसलेबाई यावरी.
या या. आणि ते
रामदरा सौताडा साखर या दिवशी पुरुष विभागात ज्यांनी झेंडा धरला होता, रामदऱ्याचा झेंडा ज्यांनी धरलेला आहे त्यांनी समोर यावं. लिंबा गणेश ते आपलं पाटोदा ते भायाळ वस्ती, पुरुष विभाग पाटोदा ते भायाळ वस्तीवर आपण मुक्कामाला गेलो होतो, त्या दिवशी ज्यांनी झेंडा धरला होता त्यांनी समोर यावं. लिंबा गणेश ते पोहीचा देव, लिंबा गणेश ते पोहीचा देव ज्या सद्भक्तांनी झेंडा आणि बॅनर धरला होता त्यांनी समोर यावं.
लिंबा गणेश ते पोईचा देव. आणि काल पाली ते बीड काल समारोपाच्या दिवशी ज्यांनी झेंडा धरला होता ते बोराळा येथील सद्भक्त मंडळी बंधूंनो, ही सेवा तुम्ही केलेली आहे. कुणाचा झेंडा कोणाच्या खांद्यावर असायला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं तुम्ही त्या धर्मध्वज तुमच्या खांद्यावर घेऊन ही तीर्थस्थान वंदन यात्रा केलेली आहे. निश्चितच याचं पुण्य, याचं गोमटं तुम्हाला लागणार आहे. आणि दहा दिवसा दहा मंडळीचे जी निवड केली होती,
दहा दहा
दहा जणांची जी निवड म्हणून केलेली होती देखरेख व्यवस्था करण्यासाठी, त्या दहा जणांनी समोर यायचं आहे. नावं सर्वांना माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे, पण आपण येऊन आपलं नारळ प्रसाद रूपी घेऊन जावा.
चला या.
प्रल्हादराव भालेराव तुमची टीम घेऊन या इकडं. सदाशिव भुजंगराव, दाजीबा पाटील, भोसले, सर्वांची नावे मला आठवत नाही, पण जे दहा जण होते
दाजीबा दाजी या या.
त्या दहा जणांनी समोर यावं.
रात्री त्यांना खळखळून हसविलं सर्वांना असे बघ.
दंडवत दंडवत.
काही तिकडे घ्या.
सर्वांसाठी एकदा आपण जोरात टाळ्या वाजवूया, कारण ही पदयात्रा सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या योगदानानेच सफल होते, संपन्न होत असते.
सरपंच तुम्ही सुद्धा या. अंकुश भाऊ.
ते पत्रिका ज्यांनी स्वच्छता सेवा केलेली आहे,
आपल्या
रिधोरा रिधोरा येथील सद्भक्त
प्रसिद्धी माध्यमचे यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व पदयात्रेचे रोज लोकेशन आणि सर्व पदयात्रा दाखल होते असे
स्वच्छता पदयात्रेची स्वच्छता ज्यांनी केली. खरंच काल आम्हाला पोळीच्या दिवशी बाबा सुद्धा म्हणले, बाबा आतापर्यंत बऱ्याच पदयात्रा बघितल्या.
हे घ्या. Mekewad साहेब यांनी आदरणीय श्रद्धेय रमेश राधादाजी शास्त्री यांच्याकडून प्रसाद घ्यायचा आहे. गोळवाडे येथील सद्भक्त Mekewad साहेब या.
स्वच्छता विभाग आदरणीय श्रद्धेय वाघजी रिधोरा सद्भक्तांच्या वतीने या ठिकाणी प्रसाद घेत आहेत.
धन्यवाद.
अशीच सेवा आपल्याला उत्तरोत्तर घडो ही सदिच्छा.
स्वच्छतावाले सर्वच या.
स्वच्छता विभाग सगळेजण या, मधुकरराव, शिवा, मुरली पाटील या.
शिवा मंडळ भजनी मंडळ राहिले, पालखीवाली
हा खरे महत्वाची सेवा जे भजनी मंडळ आहे आमचं खंडळ मंडळ भजनी मंडळ, खूप सुंदर अशी सेवा बिचाऱ्याने सादर केली. वयोवृद्ध आहेत, परंतु आज या इकडं भजनी मंडळातील मेंबर ढोलकीपट्टू गिरडगाव येथील भजनी मंडळातील ढोलकीपट्टू
इकडे काय शास्त्रीकडे सुद्धा नारळ.
चला दशरथराव,
गणेश उगले.
चला भजनी मंडळ पालखीवाले
पालखीची जी सेवा आहे ती पेठ पिंपळगाव येथील नवयुवक तरुण मंडळ,
आणि आष्टोर येथील काही दत्ताभाऊ,
आष्टूर आष्टूर येथीलही तरुण मंडळी आपण समोर यायचं आहे.
सर्वात महत्वाची सेवा पालखीची सेवा आहे.
हा, पालखी घेणं सोपं नाही भाऊ, कारण
रिकामा आपल्याला चालता येत नाही, परंतु देवाला घेऊन पालखीला घेऊन जायचं आहे, चालायचं आहे आणि तेही काळजी घेतात. कुठे धूळ असली काय असली तर देवाला बरोबर झाकून ठेवणे.
काही जण तिकडे जा, काही जण
स्वच्छता विभागवाले आले का सगळे? आले सगळे?
स्वच्छ.
देवाला उपहार दाखवणं, आरती, उदबत्ती.
सुनेगावचे महादेव भाऊ पालखी सेवेसाठी सुनेगावचे महादेव भाऊ आपण सुद्धा इकडे यायचे.
भजनी मंडळातले आले का सर्व? मास्तर
भजनी मंडळ, पेटी मास्तर, ढोलकीपट्टू, टाळकरी,
हे संचालक मंडळामध्ये
दत्तराज घेतलं का नारळ?
चला प्रकाश भाऊ वसमतचे प्रकाश या नारळ घेतलं का? आणि ज्यांनी अत्यंत तळमळीने प्रत्येकाच्या काळजीपूर्वक पदार्थ पुरवला, स्वयंपाक करण्याची जबाबदारी अशी खांद्यावर घेतली, आमचे आवडीचे म्हणजे सर्वांचेच टेंभुरकर म्हणजे माधवरावजी टेंभुरकर, त्यांच्यासोबत भीमरावजी शामरावजी हरबडे वरबडे या प्रसाद घ्यायसाठी या बरं. चला आपण सर्व आनंदाने ती सेवा आणि आपल्या हाताला चव आहे, आपला प्रसाद घेण्यासाठी या सर्व त्यांच्या टीमला सुद्धा यायची आणि बाकीचे बी होते स्वयंपाकवाले.
दिगंबर किशनराव जाधव,
दिगंबर किशनराव जाधव, त्याचबरोबर मधुकर रामबा पाटील हंबर्डे, पेठ पिंपळगावचा आपला सौरभ शिंदे, सूर्यकांत येताळे कौडगाव,
हो या शास्त्री कुठे गेले? शास्त्री जातात.
चला भजनी मंडळाचे चालक
रंगनाथराव भोसले स्वच्छता विभागामध्ये रंगनाथरावजी भोसले वसमत पहिलीच वेळेस हे पदयात्रेमध्ये आले आणि स्वच्छता ही सेवा घेतली. खरोखर
धन्यवाद.
अभिनंदनास पात्र आहे.
कोण कोणी राहिला असेल आचार्य सांगा बरं.
आता तसं तर सगळ्या महिलांनी पण चपात्या केल्या, भाज्या केल्या बरं का मंडळी, आपणही सेवामध्ये आहात. सर्वांच्या सहकार्यानं ही पदयात्रा आतापर्यंत यशस्वीपणे संपन्न झालेली आहे. दोन हजार
चला राखोंडे मामा,
संभाजी गाणार टेम्पो चालक
टेम्पो चालक
या वर्षीच्या पदयात्रा जी झाली आता पदयात्रा आपली, या पदयात्रेचे पोस्टराची सेवा ज्यांनी केलेली आहे ते रुस्तुम प्रभुबुवा कारंजकर, नावा, तालुका हदगाव यांनी समोर यायचं आहे. या वर्षीच्या पदयात्रेचे जे पोस्टर ज्यांच्या वतीनं दिले ते रुस्तुम प्रभुबुवा कारंजकर, नावा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
सं तिकडं शास्त्री करतात नारळ देतात.
पत्रिका सौजन्य सत्यराम राहुजी जाधव, आत्माराम राहुजी जाधव, उत्तमराव बापूराव जाधव.
चला आदर स्वामीजी राहिलेले आहेत ना,
नाना
पत्रिका पत्रिका
नालेगाव आदर सोडा प्रसाद घेतला का?
पत्रिका सौजन्य आत्माराम राहुजी जाधव, उत्तमराव बापूराव जाधव.
जडगाव जडगाव
टोप्याची टोप्याची सेवा ज्यांनी केली ते श्रीमान सद्भक्त दत्तराव बापूराव शिंदे, पेठ पिंपळगाव. दत्तराव बापूराव शिंदे, पेठ पिंपळगाव यांनी समोर यायचं आहे. महिला विभागाचे जे स्कार्फ आहे ते प्रभाकर बाबनाजी जाधव, गोराळा.
नाना भाऊ उगले,
सुरेखा प्रभाकर जाधव आपण समोर यावं. गोराळा स्कार्फ यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. मेणबत्तीची सेवा ज्यांनी दिलेली आहे ते उगले परिवार गिरडगाव, आप्पासाहेब उगले यांचा संकल्प आहे की पाच वर्ष ते पूर्ण मेणबत्ती आपल्या पदयात्रेला पुरवणार आहेत. श्रीमान आप्पासाहेब उगले पाटील, गिरडगाव, जिल्हा जालना. प्रसाद घ्यायला या आप्पासाहेब. आणि जे पदयात्रेकरूंचे ओळखपत्र आहे ते रमेश अच्युतराव उगले, गिरडगाव, श्यामसुंदर उगले, गिरडगाव, आपणही समोर यायचं आहे. रमेश अच्युतराव उगले, श्यामभाऊ उगले, गिरडगाव. आणि जे बॅनराची सेवा ज्यांनी केलेली आहे ते संदीप अशोकराव हंबर्डे. पदयात्रेमध्ये जे आपण बॅनर करतो ते बॅनर संदीप भाऊ अशोकराव हंबर्डे, दुधेगाव, आपणही समोर यावं.
या बंधू आलेले आहेत त्यांची या समोर या.
गाडीचे पोस्टर जे बनवलेले आहेत ते श्रीमान सद्भक्त भगवान प्रभाकरराव हंबर्डे. गाडीचे पोस्टर ज्यांनी दिलेली आहे सेवा ते भगवानराव हंबर्डे. आणि जे झेंडे आहेत पुरुष विभागाचे असतील, महिला विभागाचे असतील, ते कमलबाई जाधव आणि जनाबाई जाधव बोरा यांच्या वतीनं जे पुरुषांचे झेंडे आणि महिला विभागाचे झेंडे आहेत ती सेवा कमलबाई जाधव, जनाबाई जाधव यांच्या वतीनं यावर्षी जी संपन्न झालेली आहे त्यांना विनंती आहे आपण प्रसाद घेण्यासाठी समोर यावे.
सोमठाणा सोमठाणा येथील चला दोघ जणी या.
सोमठाणा येथील दोन सद्भक्तांनी समोर यायचं आहे. आपणही सेवेमध्ये सहभागी होतात. कळत नकळत आपण या सेवेमध्ये सर्वजण सहभागी आहात आणि अशीच सेवा आपणा सर्वांकडून घडत राहो. जर अनावधानानं कुणाचं नाव राहिलेलं असेल तरीही आपण स्वतःहून इकडे यावं, प्रसाद रूपी हा श्रीफळ घेऊन आपण जावं. कारण बंधूंनो, निर्हेतुक सेवा ही परमेश्वराला अभिप्रेत आहे आणि ती सेवा निश्चितच साधनदाता सर्वत्र श्री चक्रधर स्वामी आपल्या स्वीकारात घेणार आहे. पुढच्या वेळेसही आपण मोठ्या संख्येनं श्री क्षेत्र डोंगरा ते माना ही पदयात्रा आपली निघणार आहे. अनेक महत्वाची स्थानवंदन या पदयात्रेमध्ये होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या पदयात्रेमध्ये सहभागी राहावं. बोला. विवेक भाऊ लखदिवे पुसद आपणही समोर यायचं आहे. श्रीमान विवेक भाऊ लखदिवे पुसद भजनी मंडळाचे सहकारी.
पदयात्रेतील जे बोराळा येथील सद्भक्त आहेत आमचे जितू भाऊजी जाधव यांनी सुद्धा यांना सुद्धा प्रसाद घेण्यासाठी यायचे, कारण की वाहनाची सेवा असो किंवा कुठं काही मार्गदर्शन पदयात्रेकरूंना करायचे असेल, रस्ता असो किंवा स्थानवंदना असो, रस्ता दाखविण्याची सेवा तो सतत करीत आहे निस्वार्थपणाने न सांगता. असे बोराळा येथील सद्भक्त जितूभाऊजी जाधव प्रसाद घ्यायसाठी या.
या मुरली तात्या या. आपण या यात्रेमध्ये रिबीन खेळून खऱ्या अर्थानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी प्रसाद देण्यात येत आहे.
चला.
विशाल पवार लोहा साफसफाईवाले आपण या ठिकाणी नारळ घेण्यासाठी या.
आणि भजनी मंडळासोबत असलेले चिंचटाकळी येथील सद्भक्त पद्माकरराव मोरे, कारण की त्यांच्यामुळे जरा या खंडळ मंडळ भजनी मंडळाला रूप आणलं. चिंचटाकळीचे भजनी मंडळ येणार होतं, पण काही लग्नकार्य घरी असल्यामुळे ते मंडळ आलं नाही, पण एक सदस्य त्यांना पाठवलं आणि ती कमतरता त्यांनी पूर्ण केली.
विशाल पवार आले का? लोहा. गिरीधर पवार घेतलं नारळ? गिरीधर पवार.
आंबोरेताई, नागपळीतील आंबोरे ताईंना सूचना आहे, आपण सुद्धा प्रसाद घेण्यासाठी इकडे.
युवराज भा- भालेराव, दारेफळ युवराज भालेराव, आपण सुद्धा
भडके साहेब, वसमत येथील भडके साहेब हे आमच्या स्वच्छता विभागामध्ये होते.
या या या. मेघाजी पाटील, आपण घेतलं का प्रसाद?
त्यांना विनंती आहे, आपण समोर यावं.
कोणी राहिला असलं तर नाव सुचवा. पुन्हा कोणापाशी चिल्लर नाही. नारळ द्यावे.
दंडवत म्हणलं चला.
शास्त्रीजी आंबोली प्रसाद. शास्त्रीजी आंबोली.